लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king, veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ऑल इंडिया पीस मिशन या संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. माननीय न्यायाधीश बी. जे. कोळसे पाटील, संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दयासिंह, माननीय आमदार मोहनदादा जोशी, पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांतीचे सेनेचे संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला सर यांनी देशामधील सत्य परिस्थितीवर आपली मते व्यक्त केली. 80 कोटी भारतीय 5 किलो धान्यासाठी रांगेत उभे आहेत. हा कसला देशाचा अमृतकाळ आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. भारतासाठी हा अमृतकाळ आहे असा दावा केला जात आहे, पण स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आपण कोणता देश बनवला आहे हा प्रश्नच आहे. देशाचे पंतप्रधान मंदिरात उद्घाटनासाठी यत्न करत आहेत. एक व्यक्ती म्हणून त्याला कुठलाही आक्षेप नाही. परंतु ज्या देशाने संविधान स्वीकारले, संविधानाची शपथ घेतली, त्याच संविधानानुसार तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तर अशा पंतप्रधानांनी हे करणे योग्य नाही. देशात विचार करण्यासारखे असे अनेक प्रश्न सध्या उभे ठाकले आहेत. संविधानिक देशामध्ये संसद भवनात उद्घाटनाला लोकशाही देशामध्ये राजेशाही पद्धतीने शिंगोले प्रतीक मानून त्याची स्थापना होत आहे. अशा पद्धतीने जर देश चालत राहिला तर आपल्याला राजेशाहीशिवाय पर्याय राहणार नाही. अशा परिस्थितीला आपण कशी परवानगी देणार आहोत? देशातला अल्पसंख्याक बहुजनवादी समाज हा देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा वैदिक पद्धतीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये एक असुरक्षितता तयार होत आहे. देशातील नागरिकांना जागृत करण्यासाठी आणि हे प्रश्न देशातील लोकांसमोर मांडून त्यावर चर्चा करण्यासाठी गांधी फाउंडेशनकडून एक यात्रा काढण्यात आली होती. ती यात्रा दिल्ली, हरियाणा, चंदीगड, पंजाब मार्ग जम्मू नंतर अमृतसर येथे संपवण्यात आली. देशाच्या सध्याच्या परिस्थितीवर चर्चा केली. त्यानंतर त्यातून येणाऱ्या आव्हानावर सुद्धा चर्चा झाली.